नमस्कार, मी लतिका. आज आपण kartulyachi bhaji बनवणार आहोत. त्यासाठी बघा हे 250 ग्रॅम ते 300 ग्रॅम मी kartule घेतलेले आहेत. असे छोटे छोटेच घेतलेले आहेत, जास्त काही मोठे नाहीत आणलेले, कारण असेच होते सगळे. तर त्यांना मी काय केलेलं, असं मधोमध चिरलेलं आहे, थोडंसं बुडक्याचा आणि शेंड्याचा भाग असा हा आणि खालचा थोडा कट करून घेतला आणि आतलं सगळं बी मी काढून घेतलेलं आहे. आणि ह्यांना काय करणार आहे, थोडा वेळ मी पाण्यात ठेवून देणार आहे. कट करून घेतल्यात बघा. आणि जे कवळे आहेत का नाही त्याचं बी नाही काढलेलं, जास्त जी निबार आहे ना, जे खाताना आपल्याला टसटस लागेल तेवढ्याचच मी हे बी काढून घेतलेलं आहे आणि पाण्यामध्ये ठेवले. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये बघा एक मुठभर ओलं खोबरं, अर्ध्या वाटीचा अर्धा भाग असं ओलं खोबरं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं आणि एक मीडियम आकाराचा कांदा कापून घेतलेला आहे. त्यात टाकणार आहे थोडंसं जिरं, एवढंच तुम्ही धनं जरी टाकलं तरी पण चालेल. त्यात टाकायचे बघा थोडीशी कोथिंबीर आणि एक टोमॅटो. आता हे काय करणार आहे, एकदा मिक्सरला फिरवून घेणार आहे. मिक्सरला बघा मी बारीक करून घेतलेला आहे. कुकर बघा मी गरम करत ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल टाकायचे आपल्याला अर्धी पळी आणि गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, थोडीशी टाकायची मोहरी, थोडंसं एकदम जिरं, कारण आपण वाटणामध्ये पण टाकलेलं आहे. थोडीशी टाकणार आहे ह्याच्यामध्ये हिंग पावडर, कढीपत्ता आणि त्याच्यामध्ये हे जे आपण वाटण करून घेतलं होतं ना हे टाकून घेणार आहे सगळं. वाटण बघा मी सगळं मिक्सरच्या भांड्यातलं काढून घेतलेलं आहे. आता याला काय करायचं, एक 2 मिनिटं चांगलं परतायचं. मस्त असं बघा 2 मिनिटं मी चांगलं परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण साहित्य काढून घेऊया. थोडीशी टाकायची आपल्याला ह्याच्यात हळद, छोटा 1 चमचा धने पावडर, वाटणामध्ये जर टाकले तर परत टाकायची गरज नाहीये. 1 चमचा मिरची पावडर, कारण आपण ह्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकली त्यामुळं लाल मिरची पावडर कमी टाकायची. कोणता पण मसाला जो तुम्हाला आवडतो तो टाकायचा, चवीप्रमाणे टाकायचं मीठ. आता याला एक 2 मिनिटं मी बारीक गॅसवर परतून घेते. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये छोटा अर्धा चमच्याला कमी असं गरम मसाला पावडर टाकलेला आहे. गॅस केला होता मी आता बारीक, त्याच्यामध्ये टाकणार आहे kartule. तुम्ही कशी करता जरा मला कमेंट करून सांगा. मी अशी बनवते, अजून ह्याचे 2 पद्धतीने अजून बनवते. आता हे काय करते, या मसाल्यामध्ये 1 मिनिटभर चांगलं परतून घेते. मसाल्यामध्ये बघा मस्त असं मी परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एवढी चिंच टाकणार आहे, चिंच स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि त्याच्यामध्ये आता आपण पाणी ओतून घेऊया. मी अर्धा ग्लास पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा काढून घेतलं होतं. मिक्स करून घेऊया. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. आता तुम्हाला जर ग्रेव्ही जास्त पाहिजे असेल तर थोडंसं अजून जरा पाणी टाकलं तरी चालेल, पण अशाच पद्धतीनं खूप चविष्ट लागते, एकदा करून बघा. झाकण लावणार आहे आणि ह्याच्यात 3 शिट्ट्या करून घेणार आहे. जरी तुम्हाला जर कुकरला जर नसेल लावायचं तर बिन झाकणाचं पण तुम्ही शिजवू शकता, जास्त वेळ लागत नाहीये. बारीक गॅसवर बघा कुकरच्या शिट्ट्या झाल्या होत्या आणि खाली मी उतरून घेतलेला आहे. एकदम थंड झाल्यावर जरी खोलला तर चालेल, मी थोडासा गरममध्येच खोललेला आहे बघा.
मस्त बघा झालेलं आहे असं ग्रेव्हीवाले आणि छान असं शिजलेलं, एकदम सॉफ्ट शिजतात बरं का हे. हे बघा, हे अशा पद्धतीत. तुम्हाला जर एवढी ग्रेव्ही जर नको असेल ना तरी जरी नाही टाकले तरी पण चालू शकते. कमी पाणी जरी टाकलं तरी चालेल. एकदम सुक्कं पाहिजे असलं तर एकदम थोडंसं करून मग कुकर झाकण लावायची गरज नाही, तसं शिजवून दिलं तर चालेल. पण मला थोडीशी अशी ग्रेव्हीवाली आवडते. तुम्ही कशी करता जरा मला जरूर कमेंट करून सांगा. मी हे जे सुकी भाजी वगैरे पण बनवते. तर हे मस्त असं झटपट दाखवलेलं आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.